नमस्कार मित्रांनो, Dr.Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत स्वाती अभिषेक सोळंके हे कुटुंब आहे. त्यांचं पूर्ण कुटुंब या ठिकाणी आहे. त्यांना 3 वर्षांनंतर मुलगा प्राप्त झालेला आहे. चला तर आपण त्यांची चर्चा करूया. दादा, आपण नाव पत्ता सांगा.
अभिषेक नारायणराव सोळंकी, राहणार सिंगोना, तालुका परतूर, जिल्हा जालना.
तुम्हाला हॉस्पिटलची माहिती कशी भेटली?
आम्ही परतूरला ट्रीटमेंट चालू होती माझ्यावाली, तर परतूरच्या सरांनी एक सजेशन दिलं की योगेश शिंदे सरांकडे तुम्ही जा.
बर.
आम्हाला सुरुवातीला खूप प्रॉब्लेम होते. आमचं 3 वर्षात 3दा खाली झालं.
अच्छा.
मग त्याच्यानंतर आम्हाला शिंदे सरांकडे आल्यानंतर ट्रीटमेंट चांगली वाटली. योग्यरित्या आम्हाला त्यांचा पूर्ण रिझल्ट भेटला आणि 100% आम्ही त्यांचं पूर्ण पालन केलं नियमाचं. महिन्याच्या महिन्याला ट्रीटमेंटला आम्ही येत होतो आणि त्याच्यानंतर आम्हाला लगेच मुलगी झाली 1 वर्षानंतर.
पहिली मुलगी.
पहिली मुलगी झाली.
अच्छा, आपल्या इथे झाली का?
हा, आपल्या इथंच. मग आम्हाला इथंच सजेशन भेटत राहिलं. त्यानंतर 3 वर्षांनी मला आज मुलगा झाला.
म्हणजे तुमचा मागचा अनुभव खूप चांगला होता हॉस्पिटलचा, ट्रीटमेंट सरांची खूप चांगली होती.
हा, मागचा. हो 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 हो
ते विश्वासाने अशाने तुम्ही परत इथं आलात.
बरोबर बरोबर.
आता मुलगा झाला, परत द्विगुणित आनंद झाला तुम्हाला.
हो, खूप खूप खूप.
ताई, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटते.
खूप आनंद आहे. आता मुलगा झालेला आहे, घरामध्ये सगळं आनंद वातावरण आहे, आहे ना ताई?
हो.
बरं वाटतं ना मॅडम?
पेशंटला अगोदर तर प्रेग्नन्सी राहत नव्हती, त्यामुळे त्यांनी तिकडचे डॉक्टर भरपूर जणांना दाखवले, तिथं कुठंच त्यांना मार्गदर्शन व्यवस्थित भेटलं नाही. पण कोणाच्या थ्रूच म्हणजे त्यांच्या पाहुण्या थ्रूच माहिती भेटली आणि त्यांनी Dr.Yogesh Shinde सरांची भेट घालून पहिले जी ट्रीटमेंट म्हणजे त्याच्या लग्नाला कमीत तेव्हा 1-2 वर्ष झाले असतील ना, 3 वर्ष झाले, म्हणजे ते नाही मुलीच्या वेळेस.
3 वर्ष. तिसरं वर्ष झालं लग्न झालं.
अच्छा अच्छा, म्हणजे त्याच्या अगोदर जेव्हा तुमचं लग्न झालं होतं तेव्हा 1 वर्ष झालं असेल ना, तर काहीच नव्हतं ना, 1 वर्ष झाले होते त्यांना ती म्हणजे प्रेग्नन्सी राहायची आणि ती प्रेग्नन्सी व्यवस्थित राहत नव्हती.
काय
अचानकच गर्भ म्हणजे अबॉर्शन व्हायचे त्यांचे, अचानक ब्लिडिंगनी या कुठल्या कारणाने त्यांचा गर्भ हा खराब होत असे. पण त्यांनी तिथे ट्रीटमेंट केली, पण त्यांना व्यवस्थित तिथं मार्गदर्शन भेटले नाही आणि ते Dr.Yogesh Shinde सरांना भेटले आणि त्यांच्याकडे ट्रीटमेंट चालू केली. त्यानंतर त्यांना एका वर्षामध्ये एक मुलगी चांगली झाली व्यवस्थित ट्रीटमेंटने आणि आता हे दुसऱ्या ट्रीटमेंटसाठी ते परत सरांना भेटले आणि आज त्यांना मुलगा प्राप्त झालेला आहे.
शेवटी सरांचे आभार.
मी सरांचे, योगेश शिंदे सरांचे खूप खूप मनापासून सोळंकी परिवार व कदम परिवार मनापासून हार्दिक अभिनंदन करीत आहे त्यांचं. त्यांची ट्रीटमेंट अगदी खूप, पूर्ण स्टाफ पण चांगला आहे, पूर्ण सिस्टर नर्स वगैरे सगळ्या
स्टाफ चांगला
आणि
आणि खर्च
व्यवस्थितशीर काम,
बिलामध्ये वगैरे त्यांना व्यवस्थित हे केलं,
व्यवस्थित होतो.
व्यवस्थित बिल, हा व्यवस्थित बिल पण व्यवस्थित करतात.
खर्च पण व्यवस्थित दिला, कुठं काहीच प्रॉब्लेम नाही आला.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, व्यवस्थितशीर सगळं. शिंदे सरांची ट्रीटमेंट खूपच चांगली आहे.
बरोबर.
हो, तरी मनापासून मी त्यांचे आभार मानतो.
ठीक. शेवटी मित्रांनो, मी आणि मी परिवार या कुटुंबाला शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल आभार. धन्यवाद.
हो.